एक तर म्हणजे मोदीन आता जीएसटी तो कमी केला okay. तेका लागून सामान्य मनशाच्यो गरजेच्यो गजाली असा पण जाल्या दुसरी गजाल म्हणजे मोदीन सांगला की आपल्या गावां जे पिकता आपल्या घरात जे करता तेच आम्ही घेऊन हर घर स्वदेशी असे एक आम्ही हे केलेले असा सो तेका लागून ते खातीर म्हणून आमी सगळे जाण प्रचार करतले तुम्ही सगळ्यांना सांगात की बाबा हे गावांना जाता हे हांगा जाता हे घेऊ सगळ्यांनी म्हणून मोदी हर घर मोदी बावीस सप्टेंबरच्या नरेंद्र मोदीच्या सरकारान जो डिसिजन घेतलो आणि जीएसटी जो आता कमी केलो की जे लागून सामान्य मनशाक ज्यो गरजेच्यो वस्तू असतात वस्तू गजाली ज्यात सवा, सवाय जावपाक तेका मदत झाली आणि हे पळयता असताना सामान्य खातीर फ्रीज असतो टीव्ही असत हजाली असतात बरोबर बाकीचे सुद्धा किराणा सामान तो, तो किराणा सा, माल सुद्धा लागून सवाय जाल्लो आमकां सगळ्यांना दिश्टी पडटा आणि म्हणून ती एक जागृती मोहीम करपा खातीर म्हणून आम्ही सगळ्याकडांनी वतात त्या निमतान आम्ही हंग लोकांक मेळटात आम्ही अपील करतात लोकांक की लोकांनी या सगळ्या ह्याचा फायदो घेवचो म्हणून त्याचबरोबर नरेंद्र मोदीजीन प्रायम मिनिस्टरान सगळ्यांक उल मारला की आम्ही सगळ्यांनी स्वदेशी वस्त जी आसा जी आमच्या देशान आमच्या घरा कडेन तयार झाली ती सगळ्यांनी घेऊची आणि तशा पद्धतीचा आग्रह आम्ही दवरचो आणि तो आमी मेसेज जी आसा ती सगळ्यापर्यंत जाय आणि म्हणून ह्या संदेश जो असा नरेंद्र मोदीचो आमच्या प्रायम मिनिस्टरचं व सगळ्याकडांनी म्हणून सगळे सगळेजण हंगर आता भोवताले मेळे आम्ही काही जणांना त्यांच्यापर्यंत ही मेसेज पावली असा आणि सगळ्यांकडे अपील करता आम्ही की सगळ्यांनी आपल्या गावान आपल्या घरात त्याचबरोबर आपल्या वाड्यात जे तयार जाता आम्ही जेका आम्ही म्हणटात की वोकल फॉर लोकल ही एक कन्सेप्ट त्याच त्याचबरोबर स्वदेशी असतली आणि त्याचबरोबर आत्मनिर्भर भारत तयार करपा खातीर हे जर आम्ही करतले खातीर आमी स्वदेशी जाय हे नरेंद्र मोदीजीन मारिल्लो उलो आसा तो कडेन पावयता आणि त्याच पद्धतीन जीएसटी कमी केल्या कारणान जो फायदा सामान्य जाला त्याचे खातीर नरेंद्र आमचे प्रायम मिनिस्टराचे आमी अभिनंदन करता आणि तोय मेसेज सगळ्या मेरेन ह्या निमतान पावतात